नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. देवपुरातील आदर्श सैनिक कॉलनीमध्ये कुबेरेश्वर महादेव मंदिर परिसरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रणजीत राजे भोसले यांच्या प्रयत्नाने मंदिर परिसरात फेवर ब्लॉक मंजूर करण्यात आले. या कामाचा शुभारंभ रणजीत राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शुभारंभ प्रसंगी या ठिकाणी उपस्थित सर्व या सैनिक कॉलनीतले ज्येष्ठ नागरिक, कुलकर्णी काका असतील, पवार काका असतील, कंधारे साहेब असतील, दीपक वाघ असतील, इतर सर्व मंडळी आणि ब मोठ्या संख्येने या महिला पण या ठिकाणी आहेत. त्यामुळे सर्वांच्या बंधू भगिनी वगैरे सर्वांना मी शुभेच्छा देतो की एक चांगली सुरुवात आजपासून होते या ठिकाणी. खूप दिवसापासून इच्छा होती, कारण मध्यंतरी मला वाटतं तुम्ही माझ्याकडे येऊन गेले होते, बरोबर आहे, तुम्ही आलेले होते. त्याच्यानंतर मी एक कार्यक्रम आलो तेव्हा पण तुम्ही मागणी केली, म्हटलं लवकरच या ठिकाणी आपण सुरुवात करून पेवर ब्लॉकची. आणि योगायोग काय झालं की मी या ठिकाणी पेवर ब्लॉकचं कामाची मंजुरी घेतलेली होती, ती प्रक्रिया चालू होती आणि तुम्ही मागणी केली म्हणून मी काय केलं, हे मंदिर थोडंसं ॲडजस्टमेंट करून घेतलं. इथल्या इतर मंदिरांमधून या पद्धतीने काढून या ठिकाणी कशी सुविधा निर्माण होईल याच्यासाठी या ठिकाणचा निर्णय घेतला. तसं बघायला गेलं आपला परिसर गेल्या पंचवीस वर्षापासून सर्वात जुनी कॉलनी आपल्या परिसराची आहे, बरोबर आहे.
हो,
मला वाटतं खूप नव्वदच्या पहिलेपासून सुद्धा अगोदर एटी एट पासून आहे.
नव्वदच्या अगोदर एटी एटला आम्ही कामं केले, शहाऐंशीला जमीन मिळाली.
आपण आतापर्यंत ग्रामपंचायतला होतो आणि इतकं दुर्गम, मी ज्यावेळेस ग्रामपंचायतला सहा नंबर वार्डातून निवडून आलो, हे पाच नंबर वार्ड होतं त्यावेळेस. ज्यावेळेस इथं आलो तर इतकी परिस्थिती की इथं पाणी मिळत नव्हतं. पाण्यासाठी सुद्धा दिवसभर धावपळ वगैरे करताना मी पाहिले, रस्ते वगैरे गटारीचं दूरचाच प्र प्रश्न होता. पण मध्यंतरी आपण महानगरपालिकेत गेल्यानंतर असं वाटलं की काहीतरी थोडा विकास कामं वगैरे होतील, पण कदाचित ती पण या ठिकाणी झाली नाही. काल परवा सुद्धा मी झेंडा चौकात होतो, ओमनगरला आलेलो होतो, विद्युत प्रभाला आलो होतो. तिथलेही रस्ते आणि गटारीची परिस्थिती पाहिल्यानंतर खूप माणसाला वाईट वाटलं की अजून सुद्धा आपल्या एरियाचा पाहिजे तसा विकास झाला नाही. मला तर पहिल्यापासून अनुभव आहे आणि अभिमान सुद्धा आहे की या ठिकाणी ग्रामपंचायत असताना सुद्धा तुमच्यासारखे सर्व लोकांचा मला आशीर्वाद आणि साथ मिळत होता. महानगरपालिकेला पण उभा राहिलो त्यावेळेसही तुमची साथ मला मिळाली होती. पण मला ज्यावेळेस पराभव पत्करावा लागला त्यावेळेस दुःख पण नाही वाटलं. त्याचं कारण आहे की मी ज्यावेळेस दोन हजार अठराला महानगरपालिकेला पडलो तर अभिमान या गोष्टीचा होता. मी सुद्धा सामान्य कार्यकर्ता, एक सामान्य कुटुंबातला आहे, मी काही राजघराण्यातला नाही. पण अठराला ज्यावेळेस मतदान झालं, निकाल लागला, त्यावेळेस इथं माजी आमदार जो त्यांचा मुलगा या ठिकाणी आपल्या परिसरामध्ये उभा होता, कुलकर्णी कुलकर्णी काका, बरोबर आहे, त्यांना आठशे मतदान मिळालं. म्हणजे माजी आमदाराच्या मुलाला आठशे मतदान मिळालं आणि मला चार हजार मतदान मिळालं. आणि मला ज्यांनी पाडलं त्यांना चार हजार चोपन्न मतदान मिळालं. म्हणजे फक्त चोपन्न मतदानांनी, म्हणजे जवळपास सत्तावीस मतांनी माझा पराभव त्या ठिकाणी झालेला होता, तरी मला दुःख त्या ठिकाणी काही वाटलं नाही, कारण चार हजार मतदान मिळणं सुद्धा मोठी गोष्ट होती. या ठिकाणी आपण काही लोकांसारखे पैसे वाटले नाही, काही खूप पार्ट्या दिल्या नाही, पण तरी सुद्धा लोकांनी या ठिकाणी काम आणि मतदान करून आपल्याला एक साथ देण्याचं काम केलं आहे. माझी आपल्याला सुद्धा विनंती आहे की बघा, आपला जो एरिया आहे हा ग्रामपंचायतमधून शहरात गेलेला आहे. आपला विकासाला खूप मोठी संधी आहे. रस्ते असतील, गटारी असतील, हे सामान्य प्रश्न आहे. घंटागाडी आहे, लाईट आहे, कधी कधी सहा सहा महिने लाईट लावला जात नाही. आणि तुम्ही तर या डोंगराच्या बाजूला आहे, तुम्हाला तर उजेडची खरंच खूप मोठी गरज आहे. मग अशा परिस्थितीमध्ये छोटे छोटे सुद्धा कामं या ठिकाणी होत नाही. मी मंदिराच्या समोर एकच विनंती करेल की पुढे सुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुका होणार आहे, बरोबर आहे. कोण लढेल, कोण उभं राहील, कशी परिस्थिती आहे ते आज मला सांगता येणार नाही आणि तुम्हाला पण सांगता येणार नाही. पण माझी विनंती आहे की चांगले माणसं बघून तुम्ही त्यांना साथ द्या.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.